माफ करणार जर कोर्ट कोणता असेल तर ती आई आणि बाप नावाचं आहे. मला एक जणांनी प्रश्न विचारला, म्हणे महाराज पवित्र देशी पावन कुळे, या पावन कुळामध्ये महाराष्ट्र नावाचा प्रांत, या महाराष्ट्र नावाच्या प्रांतामध्ये आपला महाराष्ट्र नावाचा राज्य आहे आणि या महाराष्ट्र नावाच्या प्रांतामध्ये अनेक कोर्ट आहे. या कोर्टमध्ये खऱ्या अर्थाने ज्यावेळेस आरोपी महाराज ज्यावेळेस कोर्टामध्ये जातो त्यावेळेस आपला मानलेला ग्रंथ गीतेच्या खऱ्या अर्थाने शपथ घेतो, सांगतो मी भगवान श्रीकृष्ण गीता की साक्षी देता हूं. खरं सांगू, ती भगवद्गीता जर आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये सरकारने काढली ना, गीता कोर्टामध्ये ठेवायची गरज सोडावो, कोर्टाच्या महाराष्ट्रात ठेवायची गरज नाही, एवढा पवित्र ग्रंथ गीता आहे. आणि त्या ज्ञानोबरायांनी त्या गीतेवरती भाष्य केलं. देवा माझे ज्ञानोबाराय ढसढसा रडताय, आई ए आई, इंद्रायणीवरती स्नान करताना विसोबा काकांनी बघितलं, माझ्या तोंडामध्ये मारले. ज्ञाना याद राखणे ना. येसोबा काकांना काही मागं बोलला नाही ना? नाही काय, मी कसा बोले. योगी पावन मनाचा, साये अपराध जनाचा, विश्वरागे झाले वनी, संती सुखी व्हावे पाणी. नाही बोललो गाई. अरे संतती चांगली घडवायला, संपत्ती टिकवण्यासाठी संतती चांगली लागते देवा. संगती चांगल्यांच्या जगा. ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला. अरे हिरा नावाचा धातू कधी जर तुम्ही आयरनीवरती ठेवला, घराने घाव घातला तर जातीवंत हिरा कधी दुबगत नाही देवा. पण काय तुकोबाराय म्हणजे आश्चर्य का तो हिऱ्याला जर ढेकणाची संगत झाली तर हिरा दुभंगतो. संगती चांगल्यांच्या जगा. संतन की संग लागरे तेरी अच्छी बनेगी. आणि दुसरं वाक्य ध्यानात ठेवा, गरीबाच्या लेकराला कधी हिणून बोलू नका. महाराज मी पुणे जिल्ह्यामध्ये भरपूर ठिकाणी कार्यक्रम करतो बरं का, पण एका श्रीमंत अवलादीच्या लग्नाला मी गेलो होतो. माझ्याकडे टोकनही नव्हतं जेवण्यासाठी. माझ्या पाठीमागं त्यांच्या परिवारातली काही माणसं, महाराजा जेवण करा, महाराजा जेवण करा. एक गरीबाचं लेकरू पंक्तीला बसलं होतं आणि हातामध्ये महाराज दोन चार अंगठ्या खऱ्या अर्थाने सासऱ्याने घातलेल्या, सासरवाडीच्या जिंदगीवरती जगणारी अवलाद महाराज असणाऱ्या त्या याच्यामध्ये फिरत होती पंक्तीमध्ये, भातवाड, मटकीवाड, बुंदीवाड. का तुझ्या बापाचं लग्न होतं कधी? आणि त्या गरीबाच्या लेकराला तो काय म्हणला माहिती का, हे भिकारी आहे, तुला कोणी इथं जेवायला बोलवलं, तुझ्याकडे टोकन आहे का? अरे गरीबाला कधी भिकारी म्हणून हिनू नका. तो परिस्थितीनं गरीब असेल पण सर्वात श्रीमंत जगाच्या पाठीवर तर फक्त गरीबाचा असतो देवा. ज्ञानोबरायांची गरिबी हो माझ्या.
ज्ञाना इंद्रायणीवरती गेला होता रे राजा. येसोबा काकांना माग नाही ना बोलला, ए माय तुझी शिकवण आहे ग, माग कोणाला थोरल्या माणसाला मोठ्या माणसाला बोलायचं नाही. अरे ठसठसा माझ्या ज्ञानोबा रायाने रडावं आणि टाहो फोडावा. योगी पावन मनाचा साये अपराध जनाचा, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती वा देह कष्ट विती परोपकारी. जगाच्या कल्याणाकरता जीवन जगतात ना ते संत राहते देवा. आई ती आई असती. खरं सांगू, माझं लग्न झालं बरं का बाबा, 7 ते 9 kirtan असू द्या, 9 ते 11 kirtan असू द्या, कोण कोणाचं नसतंय देवा. भाऊ कोणाचं नसतो, बहीण कोणाची नसते, कोण कोणाचं नसतं. पण एक वाक्य ध्यानात ठेवा, आपली फक्त आणि फक्त आई ती आई असते. 7 ते 9 kirtan असू द्या बाबा, 9 ते 11 kirtan असू द्या, माझ्या गाडीच्या फायरिंगवरून माझी आई ओळखते, माझा वाघ आलाय म्हणून. हे फक्त कळतं कोणाला? आईलाच कळतं. किती जीवन परिहारी असावं याचं जीवन म्हणजे माय. म्हणून महाराज म्हणतात, सबसे बडी माँ.